Ahilyanagar शहरातील एका तरुणाला अडवून त्याच्या डोक्याचे केस आणि भुवया कापल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तसेच त्याला मारहाण करीत जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. जुन्या वादाच्या कारणावरून दोन जणांनी एका तरुणाला अडवत त्याच्यावर हल्ला केलाय. त्या तरुणाच्या डोक्याचे केस आणि भुवया कापल्यात. अहिल्यानगरमध्ये हा प्रकार घडलाय. रशीद शेख, राहणार गौरवनगर, फकीरवाडा, अहिल्यानगर याने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रशीद शेख याने फिर्यादीत म्हटलंय, रशीद शेख मोटरसायकलवरून रात्रीच्या सुमारास मरियम मस्जिद समोरून आपल्या घराकडे जात असताना दत्त मंदिराजवळ असर जुबेर सय्यद आणि अहमद शेख या दोघांनी रशीद शेख या तरुणाची अडवणूक केली. या तरुणाच्या गळ्याला कोयता लावत त्याला धमकावत आरडाओरडा केला तर जीवे ठार मारेल अशी धमकी देत त्या तरुणाला जबरदस्तीने बुऱ्हाणनगर रोडवरील दमडी मस्जिद जवळील जंगलात नेले. तेथे त्या तरुणाचे डोक्याचे केस आणि भुवया कापत त्याला मारहाण केली आहे. तर या घटनेचा व्हिडिओ देखील त्या आरोपींनी शूट केला. तर रशीद याने स्वतःची तेथून कशीबशी सुटका करून घेतली आणि घरी जाऊन कुटुंबियांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर भिंगार पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली आहे. भिंगार कॅम्प पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.